नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. ग्रामसेवक, आरोग्यसेवक, सेविका जेवढे ZPमधले परीक्षा राहिलेले होते त्या सर्व पदांचं या ठिकाणी वेळापत्रक आलेलं आहे. तर त्याला अनुसरून आपण या ठिकाणी टॉपिकनुसार प्रश्न कव्हर करणार आहोत, जे की तांत्रिक विभागाचे असणार आहेत. आजचा हा भाग पहिला आहे, आपत्ती व्यवस्थापन संदर्भात एक महत्त्वाचे प्रश्न घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा. आणि सर्वप्रथम तुम्हाला ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकचे टेस्ट सिरीज हवेत का हे सुद्धा कमेंट करा, जेणेकरून आम्हाला उपलब्ध करून देता येईल. तर पहा, पहिला प्रश्न, आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण संस्थेची स्थापना कधी झाली? तर हे जे आहे ते आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात जेवढ्या काही संस्था आहेत त्यांचे मुख्यालय, स्थापना आणि अध्यक्ष वगैरे कोण असतात हे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. लक्षात असू द्या, सर्व महत्त्वाचे मुद्दे मी सांगतो ते फॉलो करा. तर 23 डिसेंबर 2005 रोजी याची जी आहे ती स्थापना झालेली आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्रतिबंध दिन कधी साजरा केला जातो? तर लक्षात असू द्या, आंतरराष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती प्रतिबंध दिन कधी साजरा केला जातो? तर 13 ऑक्टोबरला या ठिकाणी हा दिन साजरा केला जातो. आणि एक लक्षात असू द्या, हा तांत्रिक सिलेबस जो आहे तो खूप मोठा आहे, त्यामुळे टॉपिकनुसार तुम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न करा. कारण का असं तुम्ही सगळे ऑब्जेक्टिव्ह एकत्रित जर पाहतो म्हणलात तर तुमचा कोणता भाग राहून जाईल हा तुम्हाला डाऊटमध्ये टाकू शकतो. त्यामुळे जेवढी तयारी आहे ती परफेक्ट करून जा. अर्धवटच का असेना पण परफेक्ट तयारी करून गेला तर तुम्हाला कॉन्फिडन्स होऊन जाईल आणि चांगला अभ्यास कव्हर होईल. त्यानंतर खालीलपैकी आपत्तीचे प्रकार कोणकोणते आहेत? लक्षात असू द्या, आपल्याकडे एक PDF आहे जे की मी नोट्स स्वतः हस्तलिखित काढलेले आहेत, काही स्क्रीनशॉट आहेत, ते सर्व मी PDF टेलिग्रामला अपलोड केलेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता किंवा खाली PDF म्हणून टाका, मी तुम्हाला लिंक सेंड करेन. तर खालीलपैकी आपत्तीचे प्रकार भूभौतिक आहे हे, त्यानंतर जैविक आणि रासायनिक हे तीनही प्रकार आपत्तीचे आहेत, जे की वरीलपैकी सर्व या ठिकाणी ऑप्शन होतं. त्यानंतर भारत आपत्ती व्यवस्थापन करण्यासाठी किती तुकड्या कार्यरत आहेत किंवा भारतात आपत्ती व्यवस्थापन करण्यासाठी तर किती तुकड्या कार्यरत आहेत? तर लक्षात असू द्या, या ठिकाणी 12 तुकड्या कार्यरत आहेत. आणि हे जी तिसरी तुकडी आहे या भारतामध्ये तर ती आपल्या महाराष्ट्र राज्याकरिता कार्य करत असते. त्यानंतर महाराष्ट्रात राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे म्हणजेच NDRFचे मुख्यालय कुठे आहे? तर लक्षात असू द्या, हे जे आहे ते पुणे या ठिकाणी याचं मुख्यालय आहे. सध्याचे त्याचे मुख्य अध्यक्ष कोण वगैरे आहेत हे तुम्हाला कमेंट करायचं आहे. त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन दूरध्वनी क्रमांक काय आहे? तर 108 असा त्याचा दूरध्वनी क्रमांक आहे मित्रांनो. त्यानंतर काही वन लाईनर आहेत, वेळ न वाया घालता पाहून घ्या.
राज्य आपत्ती व्यवस्थापनाचे अध्यक्ष कोण असतात? तर हे मुख्यमंत्री असतात. जिल्हा पातळीवर जिल्हाधिकारी, तालुका पातळीवर तहसीलदार आणि गाव पातळीवर गावचा सरपंच असतो. त्यानंतर महाराष्ट्र सेंटर फॉर डिझास्टर मॅनेजमेंटची स्थापना कधी झाली? हे संघटना आहे आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात, तर याची ऑगस्ट 1996ला स्थापना झालेली आहे. त्यानंतर भोपाळ वायू दुर्घटना कधी झाली? तर लक्षात असू द्या, भोपाळ वायू दुर्घटना ही एक नैसर्गिक आपत्ती म्हणू शकणार, कारण का रासायनिक हे जे आहे ते आपत्ती वायू दुर्घटनाची आहे, म्हणजे हे मानवनिर्मितसुद्धा म्हणू शकता. तर हे जे आहे ते डिसेंबर 1984मध्ये याची भोपाळ वायू दुर्घटना झालेली आहे. त्यानंतर राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर राष्ट्रीय नवी दिल्लीला आहे. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वात जास्त जीवितहानी कोणत्या आपत्तीमुळे झाली? तर लक्षात असू द्या, हा किल्लारी भूकंप जो आला त्याच्यामध्ये झाली. आणि हे कधी झालं? 30 डिसेंबर 1993ला. आणि याचं तीव्रता वगैरे किती होती? तर 0.4 रिश्टर एवढी तीव्रता होती. त्यानंतर भूकंप मोजमाप करण्याचं यंत्र काय आहे? रिश्टर आहे. आणि लक्षात असू द्या, नोंद घेणारे यंत्र जे आहे ते सेस्मोग्राफ किंवा सेस्मोमीटर आहे. यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका, हे नोंद घेतं आणि हे मापन करतं. त्यानंतर भूकंप विज्ञानाचे जनक कोणाला म्हणतात? जॉन मिनले यांना म्हणतात. त्यानंतर भारतातील सर्वात मोठा भूकंप झटका कधी आला? तर हा जो आहे तो 15 जानेवारी 1934ला आलेला होता. त्यानंतर भारतात एकूण भूकंप मापन केंद्रे किती आहेत? तर भारतामध्ये एकूण 115 भूकंप मापन केंद्रे आहेत. त्यानंतर राष्ट्रीय भूकंपशास्त्र संस्था स्थापना कधी झाली? तर हे 1962-63मध्ये झालेले आहे, एक्झॅक्ट नाही आहे. आणि याचं मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. त्यासोबत राष्ट्रीय पूर आयोगाची स्थापना तर 1976 आहे. त्यानंतर सुनामी, सुनामी हे सुद्धा आपत्तीचा प्रकार आहे. सुनामी लाटांची उंची वगैरे किती असते यावर प्रश्न पडू शकतो. 100 फुटापर्यंत उंची असते आणि यांचा वेग जो आहे तो 800 ते 900 किलोमीटर प्रति तास एवढा असतो. त्यानंतर संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम संस्था हे जे आहे ते UNOनं स्थापन केलेलं आहे, जे की ज्या ज्या देशामध्ये, कोणत्याही देशामध्ये समजा नैसर्गिक आपत्ती असो, कोणतीही आपत्ती असो, त्या ठिकाणी साधन सामुग्री, मदत, त्यासोबत व्हॉलंटियर वगैरे सेंड करण्याचं काम, त्या ठिकाणी उपस्थित करण्याचं काम ही संस्था करत असते. तर याची जी स्थापना आहे ती 22 नोव्हेंबर 1965ला झाली. याचं मुख्यालय न्यूयॉर्कमध्ये आहे, न्यूयॉर्क देशामध्ये, न्यूयॉर्कमध्येच. त्यानंतर याच्यामध्ये एकूण सदस्य जे आहेत ते 177 प्लस आहेत, लक्षात असू द्या, हा आकडा लक्षात असू द्या, कारण का असा सुद्धा प्रश्न टाकू शकतो. तर अशा पद्धतीचे जेवढे माझ्याने कव्हर होतील तेवढे मी प्रश्न करत आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करा, कारण का हे प्रश्न काढण्यासाठी आम्हाला खूप वेळ लागतो.
पट तुमच्यासाठी आम्ही उपलब्ध करून देत असतो. तर व्हिडिओ अवश्य लाईक करा, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला त्यांच्यासोबत शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. अशाच प्रकारची चांगली तयारी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमची करून घेत असतो. तर PDF वगैरे तुम्हाला मिळून जाईल, PDF comment करा. भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.